माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. रामजागर रामाचे गाणे. सावळा श्रीराम तुझ्या मंदिरी आले, सावळा श्रीराम तुझ्या मंदिरी आले, पाहता रूप तुझे देवान विसरून गेले, पाहता रूप तुझे देवान विसरून गेले. सावळा श्रीराम तुझ्या मंदिरी आले, सावळा श्रीराम तुझ्या मंदिरी आले, पाहता पाहता रूप तुझे देवान विसरून गेले, पाहता पाहता रूप तुझे देवान विसरून गेले. गोजिरे हे रूप पाहुनिया डोळा, गोजिरे हे रूप पाहुनी डोळा, दाटला उमाळा अंतरी माझ्या, दाटला अंतरी जिव्हाळा माझा. सावळा श्रीराम तुझ्या मंदिरी मी आले, सावळा श्रीराम तुझ्या मंदिरी मी आले, पाहता पाहता रूप तुझे, पाहता पाहता रूप तुझे देहभान विसरून गेले, रामा तुझ्या मंदिरी आले, देहभान विसरून गेले, रामा तुझ्या मंदिरी आले. युगायुगाचा वनवास देवा तू भोगिला, युगायुगाचा वनवास तू भोगिला, अयोध्या नगरी येऊन मंदिरी बसला, अयोध्या नगरी मंदिरी येऊन बसला. सावळा श्रीराम तुझ्या मंदिरी मी आले, सावळा श्रीराम तुझ्या मंदिरी मी आले, पाहता पाहता रूप तुझे देवान विसरून गेले, पाहता पाहता रूप तुझे देवान विसरून गेले. सावळा श्रीराम मी तुझ्या मंदिरी रे आले, सावळा श्रीराम तुझ्या मंदिरी मी आले. जनी जगी कित्येकांना तारिले तू देवा, जगी कित्येकांना तारिले देवा, स्वीकारावी सेवा माझी आता तू देवा, स्वीकारावी सेवा माझी आता तू सावळ्या देवा. कृपावंत तू पाजिसे अमृत, कृपावंत तू पाजिसे अमृत, ठेवे शिरी हात, ठेवे शिरी हात, कृपावंत पाजिसे अमृत ठेविले शिरी हात. माझ्या श्रीरामा मंदिरी मी आले, माझ्या श्रीरामा तुझ्या मंदिरी मी आले, पाहता पाहता रूप तुझे विसरून मी गेले, पाहता पाहता रूप तुझे देवान विसरून गेले. सावळ्या श्रीरामा तुझ्या मंदिरी मी आले, सावळ्या श्रीरामा मंदिरी तुझ्या मी आले, पाहता पाहता रूप तुझे, पाहता पाहता रूप तुझे, देहभान विसरून गेले. नि सावळ्या श्रीरामा, सावळ्या श्रीरामा आणि तुझ्या मंदिरी मी आले, सावळ्या श्रीरामा आणि तुझ्या मंदिरी मी आले. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.